सोलापुरात सीना नदीकाठच्या गावांना प्रचंड फटका बसलाय. पुरामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मदतीचा हात पुढे केलाय. मंदिर समितीने पूरग्रस्तांना अन्न आणि जीवनावश्यक वस्तू पुरवून शासकीय ताब्यात असलेल्या मंदिर प्रशासनानं आपले कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न केलाय.
राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे अनेक ठिकाणी नागरिकांचे हाल होत आहेत. अशा परिस्थितीत पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मदतीचा धर्म पाळत पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. बार्शी तालुक्यातील भोईंजे, माढा तालुक्यातील सुलतानपूर आणि पुणे भागातील पूरग्रस्तांना मंदिर समितीकडून सतराशे अन्नपाकिटे, सतराशे लाडू प्रसाद आणि दोन हजार पाण्याच्या बाटल्या पाठवण्यात आल्या आहेत. मंदिर समितीचे सह अध्यक्ष, सदस्य आणि कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे मदतकार्य अविरतपणे सुरू आहे. या संकटाच्या काळात मदतीचे हे कार्य वेळेत राबवले जात असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.
सध्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, करमाळा या तीन तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी गावामध्येच लोक अडकलेत. त्यांसाठी मदत म्हणून मंदिरे समितीमार्फत त्यांना फूड पॅकेट्स, त्याचप्रमाणे पाणी बॉटल आणि इतर साहित्य असं मंदिरे समितीमार्फत मदत करण्यात येत आहे. आपण माढा या ठिकाणी पाचशे फूड पॅकेट्स, पाचशे बॉटल, त्याचप्रमाणे बार्शी या ठिकाणी सुद्धा पाचशे फूड पॅकेट आणि पाचशे पाणी बॉटल्स आपण काल वितरित केलेले आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पालकमंत्री महोदय हे सांगतील त्या ठिकाणी सुद्धा मंदिरे समिती अशाच प्रकारची मदत भविष्यात देखील करणार आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी वाहनं जाण्यास अडचण होती किंवा बोटीतून सुद्धा जाणं अवघड होतं, अशा ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना दिली होती की एअरलिफ्ट करून सुद्धा फूड पॅकेट्स वाटप करणार आहोत. त्यामुळं पुणे एअरपोर्ट या ठिकाणावरून सुद्धा एअरलिफ्टसाठी पाचशे फूड पॅकेट्स हे मंदिरे समितीमार्फत तयार करून त्या ठिकाणी पोहोच करण्यात आलेले आहेत.